अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 24 रोजी सकाळी 10:30 वाजता एका 20 वर्षीय तरुणाचं अपहरण झालं होतं. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात खंडणी मागण्यात आली होती. यासाठी पोलिसांनी तात्काळ रिस्पॉन्स देऊन विशेष पथकं स्थापन करून तांत्रिक विश्लेषण, CCTV analysis आणि टीमवर्क याच्या माध्यमातून विविध पोलीस घटकांचा समन्वय साधून यातील 10ची 10 आरोपींना 24 तासामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली शस्त्र, एक देशी कट्टा, 3 राऊंड, एक एअर पिस्टल, एक कोयता आणि वापरलेले 3 वाहनं जप्त करण्यात आलेले आहेत आणि आरोपींना पुढील 3 तारखेपर्यंत PCR मिळालेली आहे. हे विविध ठिकाणचे असलेले एकूण 10 आरोपी होते. त्यांनी मुंबई शहरामध्ये फायरमॅन भरतीच्या प्रकारामध्ये काही गुन्हा केलेला होता. त्यामध्ये त्यातील 2 आरोपी अटक झाले होते. त्या माध्यमातून ते कर्जबाजारी झालेले होते. त्यासाठी त्यांनी हा गुन्हा केल्याचं सध्या तरी आरोपी सांगतायत. या आरोपींपैकी 3 आरोपी हे त्या भरतीमधले फसले गेलेले कॅन्डिडेट देखील आहेत. शिवाय यांनी बोगस सिम कार्ड खरेदी केलं, ज्यांनी पुरवलं तोही आरोपी झालेला आहे, ज्यांनी शस्त्र पुरवलं तोही आरोपी झालेला आहे, ज्यांनी हे कट रचला त्यामध्ये पूर्ण सामील झाला आणि ही माहिती गोपनीय ठेवली त्यांनाही आरोपी करण्यात आलेले. असे एकूण 10 आरोपी आपण अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडे सखोल तपास सुरू आहे. या प्रकरणामध्ये जसं पोलिसांनी समन्वय ठेवलं आहे, त्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस, ठाणे शहरातील विविध परिमंडळातील उपायुक्त, ट्रॅफिकचे पोलीस, गुन्हे शाखेचे पोलीस, गुन्हे शाखा घटक परिमंडळ 4, त्याचप्रमाणे शिवाजीनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भगत, हिललाईनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगताप, सेंट्रलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकरराव अवताडे, विठ्ठलवाडीचे विशेष वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पडवळ यांच्यासोबतच ACP कोळी या सर्वांचं समन्वयामध्ये स्थानिक ACP Shri Varade यांनी खूप मोठी भूमिका पार पाडली आणि यश प्राप्त केलं आहे. यातील फिर्यादी जे आहेत हे एक अहमदनगर जिल्ह्यातून इथे येऊन स्थायिक झालेले आणि छोटे मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत आणि त्यांची मुलं हे नुकतेच शिक्षण पूर्ण करून त्यामध्ये ते सामील आहेत. त्याच बिल्डिंगमध्ये राहणारे एक आरोपी यातला आहे, त्यांनी या फिर्यादीविषयीची माहिती या आरोपींना पुरवली आणि मग हा कट रचला गेला आणि मग हा गुन्हा घडलेला आहे. ते सर्व संबंधित आरोपी आता अटकेमध्ये आहेत. या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे, मास्टर माइंड आहे, हा मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील आहे. त्याचा तो मुंबई महानगरपालिकेतील फायर सर्व्हिसेसमधील निलंबित कर्मचारी आहे. त्याचा 3 ते 4 गाड्या असलेला थोडा छोटा ट्रॅव्हलचा व्यवसाय देखील आहे आणि तो यातली मास्टर माइंड आहेत. त्याचे काही भाऊ देखील यामध्ये सहभागी आहेत. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील काही आरोपींसोबतच जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा येथील देखील आरोपी आहेत आणि स्थानिक उल्हासनगर आणि अंबरनाथचे देखील आरोपी आहेत. जुनी रायवरील नाही, हे केवळ पैसे कमवण्याच्या उद्देशाने केलेला हा गुन्हा आहे.